गुड मॉर्निंग गाईज. आज सकाळ आमची जरा लवकरच झाली आहे. वाजले, हां, 6:45 वाजले. पण आधी मी उठले, तयारी केली, तेव्हाचं काय दाखवलं नाही तुम्हाला. पण आज आम्ही चाललो आहे कुठेतरी, तुमच्याशी मी शेअर करीन असते. आवाज येते माझा? आज आम्ही चाललो आहे कुठेतरी, तुमच्याशी मी शेअर करीन असते नक्की. नंतर चला तुम्ही पण बरोबर, नेहमीसारखे आपण बरोबर सोबतच जाऊ सगळेजण. तर आज एवढ्या दिवसात ना एवढा पाऊस आहे, आम्ही निघालो जायला आणि दाखवते मी तुम्हाला. छान छान पाऊस आहे. सो गाईज, आता माझी तयारी झाली आहे, मस्त तयार झाले, जाम भारी फिलिंग येते. तर बाकीच्यांची पण तयारी झालेली आहे, मी दाखवते तुम्हाला. चला तर आता निघूया. आणि आमची चालू आहे अजून पण गडबड. आम्ही करेक्ट 8ला निघणार होतो, 8च वाजलेत, निघतो आता आम्ही. इकडे बघू शकता, स्कूलला चाललाय का रे? रे, स्कूलला चाललाय तू?
नाही, फिरायला.
बॅग बी घेऊनच खाऊची तयार. Prachi, hi, good morning.
Good morning.
Riu, good morning. Shoes कुठे आहेत तुझे? रिऊ, शूज कुठे आहेत?
दीदीकडे.
दीदीकडे का? गरम होते पायाला? काय रे? काय पाटी घेतलेत का तू? अच्छा, घालायचं नसतं, हातात धरायचे असतात ना शूज. रिओ, फायनली फायनली आम्ही निघालोय आज किती दिवसात ना. तर आम्ही दाखवतो आम्ही कुठे चाललोय ते. फुल ऑन एक्साइटमेंट मोड. चला. टटल टटल, त्याने चप्पल काय घातली नाही पण. टटल. प्राची एकदम हिरोईन टाईप दिसतेस ग. बघू दे, अशी पोच दे जराशी, बघू दे. छानच ग, एकदम क्यूट दिसतेस तू, मस्त मस्त. बघ दीदी बोलायचं. चला तर आपली गाडी आहे इथे. हा हा, ही व्हाईटवाली मागडा. तर निघूया, जाऊया. तुम्ही लोक बोलता सागरदादाला घेत का नाही व्हिडिओमध्ये, सागरदादा बोलायला असतो. पण सागरदादा एकदा बोलायला लागला ना की ते काहीतरी वेगळं टाकत असतो, ते आपल्याला गप करतात मग. <laughs> त्या दिवशी पण बोलले बोलले, डायरेक्टली मला पण सरप्राईज दिला की ते बाहेर जाणार आहेत. मला मला म्हणजे नॉर्मली बोलले होते ते, पण कन्फर्म नव्हतं. तर म्हणून सागरदादा व्लॉगमध्ये बोलत नाही. सो चला गाईज, आता आपण निघालोय. तू ये बाबा, तू ये. रिओ, हॅलो गाईज कर, हॅलो गाईज कर.
नाही.
नाही, बोल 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 बोल. <laughs> त्या दिवशीचे व्हिडिओ प्राचीने बघितले. त्या दिवशी अचानक त्यांनी गाणे लावलं होतं माझ्यासाठी. आता सुंदरी गाणे चालू आहे. प्राची बोलते, तो आता पण सांग की हा गाणे माझ्यासाठी लावलाय, म्हणजे माझ्यासाठी हा लावलाय डॅडीनी. हा माझ्यासाठीच गाणे लावतो, दुसरं कुणा हो पाहिजे तुला रिव पप्पाला?
नाही.
का नको?
चावतो.
चावतो. तुझ्या कधी चावली? तर बायका. हा बघा आमचं गाव. आमच्या इथं ढगात पण टॉवर लावतात.
बाप्पाचं.
तर आता आमचा भारीवाला गाव आलाय. म्हणजे हा गाव आमचा नाही, हा दुष्मी ठाकूरपाडा आहे. याच्या पुढे आमचं घर येईल. आता मी दाखवते तुम्हाला. तर आलो आम्ही आमच्या घरी, म्हणजे वाटेत आमचं घर लागतंय. मामाने काहीतरी खाऊ आणलाय.
मामा.
मामा एकदम सलमान खान बनवला नाही.
बिस्किट घे. इकडे झोपेत नाही उठली का डायरेक्ट? चल वरती चल.
नाही नको. चालले कुठं?
बोल पटकन. जाऊ दे, बाय बाय कर.
हा बोलतोय तो. Bye mummy. हो, मंदिर आठवते का तुम्हाला?
आठवते ना.
आपण गेलो होतो ना लग्नाच्या आधी. आम्ही डेटिंग <laughs> मंदिरात करायचो. <laughs> आम्ही मंदिरातच भेटायचो नेहमी, पण लग्नाच्या म्हणजे लग्न जमल्यानंतर. हा, इथे तीन पत्रीला गेलो होतो आम्ही, आता नाही दिसणार. इथं ट्रॅफिक पेक्षा जास्त खड्ड्यांमुळे ट्रॅफिक झाले, बाकी कसल्या गोष्टीचे नाही ट्रॅफिक. रस्ते जाम भारी आहेत अलिबाग रोडचं, खड्ड्यांमुळे जास्त ट्रॅफिक झाले. पण हे बघ, हे बघा, एवढा शुद्ध पण कोण नाही बोलत. आपण डेली लाईफ मध्ये पण एवढा शुद्ध बोलत. झोप झाली कम्प्लीट. प्राची झाली झोप? दिसतच नाही तू. रिओ पण झोप घेतोय. प्राचीची झोप झाली घेऊन. आता आम्ही करू नाश्ता थोडावाला, कारण आमचा 12 वाजता चेक इन आहे हॉटेलमध्ये. मग तिथे गेल्यावर जेवण मिळेलच. दुपारचं लंच आहे आम्हाला. नाही नाही, सॉरी, लंच नाही आहे, डिनर आहे आम्हाला आमच्यासाठी. आम्ही लंच बाहेर करणार आहोत, म्हणजे आमचा अलग प्लॅन आहे काहीतरी.
उठल्या पहिला बघायला.
बघ पिशवी घेऊन कसं आहे. तर आता आम्ही थांबलोय पेझारीचा फेमस वडापाव घेण्यासाठी, कारण इथला वडापाव जाम टेस्टी असतो. गर्दी नेहमी एनी टाईम गर्दी भेटेल इथे तुम्हाला. तर आता डॅडी गेलेत तेच आणायला. जाम जाम टेस्टी वडापाव आहे, भरपूर अद्रक आहे त्याच्यामध्ये, जाम भारी टेस्ट ना हो? मस्त फेमस. एनी टाईम आम्ही अलिबागला आलो की इथून वडापाव घेतोच. जामच टेस्टी, जाम अद्रक लसूण वगैरे एकदम फ्लेवरवाला आहे. हा. तुला चढता येईल रिओ असा?
नाही.
कसं आलं रिओ तो?
पण
पलतोय तुझ्याकडे येऊन. ओ गॉड, त्याला बोल जा घरी जा सांग. आता आपण आलोय कार्ले खिंडीपर्यंत पोहोचलोय. चला जाऊया पुढे. कसलं भारी वातावरण झालंय. ही तर खासियत आहे ना आपल्या कोकणाची. आणि कुठलं आहे सांग चालू आता गाणी कुठलं आहे? सुंदरी सुंदरी. तुला आवडतो गाणी हा? तू सुंदर्या सुंदर्या. केस बघ कसं झालं. फायनली आम्ही पोहोचलोय आता रिसॉर्टवर, नाखवा बीच रिसॉर्ट. तर आतमध्ये जाऊन दाखवते मी. कुठे खेकडा? तुला बरं दिसलं रे खेकडा? दमलाय तर फायनली आम्ही पोहोचलोय मस्त. तर हा वाला आमचं आहे रूम. इकडे मंदिर पण आहे. तर तुम्ही रिसॉर्टचा व्ह्यू बघू शकता, किती मस्त आणि एकदम शांत वातावरण आहे. पाऊस आहे त्याच्यामुळे अजून मजा आली. हे साईडला विलाज आहेत आणि हे आहे स्विमिंग पूल. इथे पण जाऊया आपण नंतर थोड्या टायमात. आणि इकडे समुद्र आहे, साईडला समुद्र आहे, त्यांच्या कंपाऊंडच्या साईडला. इथे मस्त आहे, छोट्या मुलांना खेळायला वगैरे पण मस्त जागा आहे. इकडे मंदिर पण आहे आणि जाम भारी, मस्त मस्त, एक नंबर. आहो मस्त. इकडे बघा ह्यांची मजा चालू झालेली आहे. हा पण हे करे की आम्ही रिलॅक्स करण्यासाठी चाललो. थोडं मस्त रूम पण एक नंबर रूम आहे, खूप आवडला मला पण. गॅलरी पण छान आहे आणि व्ह्यू पण एक नंबर आहे. तर आता आम्ही थोड्या टायमात जाऊ बीचवर. बीचवरून आल्यावर मग संध्याकाळी काय काय करतो ते आम्ही दाखवूच तुम्हाला. Stay tune. कसं डान्स करतो बघू तरी हो. अरे वा वा वा, आवडलं तुला? आवडला ये. इकडं बघा, हिनी तर सुरुवातच केले. हा दिसतोय नाही? मी सांगतोय ह्याच्या कंपाऊंडच्या साईडला आहे समुद्र. हा दिसतोय. मी एवढी नजरच लावली नाही. हा बघा समुद्र दिसतोय गॅलरीतून. वाव, कसलं भारी बोट पण दिसतंय बघा. मस्त मस्त, वर्थ it. पोरं पण मस्त एन्जॉय करतायत दोघं पण. हे हाय करा, हाय हाय बाय करा पोरं. रियू हाय कर, रियू हाय हॅलो कर. तो भावच देत नाही तो पोरगा.
Sol y arena, Oh so bright, baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real.
रियूची अगदी मस्त मस्त मज्जा झाली, जाम मजा झाली ना रियू तुझी? आवडलं तुला इथे? इथेच राहायचं का आपण? अरे रियू, ये तो आपला नाही, आपला नाहीये, तिकडे जाऊ नको. तर आता आम्ही चाललोय, आम्ही जरा लवकर आलो जास्तच, पण आम्ही चाललोय समुद्रावर बघायला. बहुतेक आता भरती असेल ना, बघूया. फुल भरती आहे समुद्राला आणि बघू शकता इथेच आपला रिसॉर्ट आहे हा वाला. लिटरली 1 मिनिटाचा रस्ता नसेल इथून. तर आता आम्ही चाललोय, बघूया जर आता जायला भेटलं तर ठीक आहे, तर मग उद्या जाऊया किंवा संध्याकाळी जाऊ. चिखल चिखल चिखल, आज नेमका पाऊस आहे. 2-3 दिवस मस्त होता. आणि आता आम्ही समुद्रावर पोहोचलोय. काय तो व्ह्यू आहे ते तुम्हाला दाखवते सगळ्यांना. याला बघ, याला धरून चालवलंय. तुला कुठे चालवलंय रे धरून? होय रियू, काढ मग हातात घे फक्त.
उन्हाला असतं ना आधी हे सुकलेलं असतं.
ही हा बघ, माझ्या चपलीला अक्षरशः थर लागला, थर. हा बघ.
काढून घ्या आता.
अरे कुठे आला आपण? सी बघायला, पाण्यात पोहायला. पोहणार असू पाण्यात? हो, थंडी लागते. नखरेबाज आहे, नखरेबाज. याला दीदी समुद्रात सोडू आपण आता. पितो पितो, अजून पाण्यात खेळायचंय त्याला. रियू जाऊ दे. सीन झालाय. हा ग्रुप आहे कॉलेजचा आलाय का काय माहिती, ट्रिपला आलेत. ह्यांच्या चपला अर्ध्यांच्या गेल्या वाहून. मगाशी भरती मुलं आता शोधाशोध होईल बघ यांची. यांनी तला बनवला बघ रियू. अरे रे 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 रे, हा बघा आमचा जंगली रियू काय केलंय ते अवतार बघू. बघ त्याला अगदी मजा झाले.
ही मम्मी, खाली बघ किती भारी दिसते.
काला काला पाणी.
चल प्राची, जाऊया. ह्याला जबरदस्ती वडीत वडीत काढलाय दीदीनी. आम्ही इथं काय भिजलो नाही, कारण आम्हाला जाम असं हे झाला, पाऊस पण पडतोय, समुद्राला एकदम खवळलाय समुद्र, भिजायला पण भीती वाटते हो पोरांना. तर आम्ही नंतर उद्या वगैरे फेरी मारू किंवा संध्याकाळी फेरी मारू. कसला भारी, एकच नंबर. <laughs> रे चालला का? Bye bye. चला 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 चला, पाणी वाढलं आता. याला धरून धरून आणलाय उचलून. हा पोरगा माती उचलतोय आणि फेकते एकेकाच्या अंगावर. हा अवतार बघा फक्त याचा अवतार बघा. हे बघा काय करून ठेवलंय यांनी. ह्याला उचलून धरून आणला मी जबरदस्ती. डायरेक्टली उभा केलं की माती घेते ना, फेकते दुसऱ्यांच्या अंगावर. चल पहिला. चला तर आपण परत आता रिसॉर्टवर आलोय. इथे चेंज करू आणि मग जाऊ जेवायला. कोलिनबाईकडे जाऊया जेवायला, कारण इथे 5 मिनिटाच्या अंतरावर कोलिनबाईचं रेस्टॉरंट आहे. तर गाईज, आता मी चेंज केलेलं आहे, आता मी चाललोय जेवायला. तर आता आपण आलोय नलिन काकूच्या कोळीनबाईमध्ये. तुम्ही बघू शकता इथला ॲम्बियन्स खूप मस्त आहे, एकदम सायलेंट आणि एकदम नॅचरल केलंय त्यांनी. वातावरण जाम भारी झालंय.
प्रॉन्स कोळीवाडा किती पीस आहे? 8 ना? एक तो करा. त्याच्यानंतर स्टार्टरमध्ये नंतर
मस्ती.
चिकन.
काय खायचंय? काय खायचंय? केस बघ.
हॅलो, नेट गेलं वाटतं.
रियूला जाम भूक लागलेली आणि जेवण काय आमचं येत नाही. बघ बघ बघ, ते चाललंय का रे तू रियू? हे मग तिला मारून का होणार आहे? तोंड बघ. प्रॉन्स कोळीवाडा आला इकडं, धीर निघला आम्हाला, भुका लागल्या सगळ्यांना जाम. पटापट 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 घेतलं सगळ्यांनी खायला. म्हणजे कसं आहे ग टेस्ट? आवडली? आदू
तिखट असेल.
करू दे ट्राय त्याला. तर खाऊन बघ, सांडवील बघ आता. अरे खाऊन बघ तर, आतमध्ये ठेवला त्याने. सिक्रेट ड्रॉवर आहे का रे? सगळा घेते ते आतमध्ये टाकतो तो. हा बोलायचं, हा यो का यो धर.
प्लेट बघ कसा माझी प्लेट घेतली बघ. इकडे काम 25 झालेलं आहे. ही बी इकडून. हा ये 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 ये. हा निघला इकडं, इकडंच हो जरा. हा ये. ओके, कुठून आला रे रिऊ? कुठून आला? दे त्याचं इकडे, मी भरवतो त्याला. फिश भरवतो.
भाकरी सांगू काय राईस सांगू त्यांना?
मी असले घाण पदार्थ खात नाही बिलकुल. आपण प्युअर व्हेजिटेरियन ना रिओ? हे बघ, याने तर काटं बिटं खायला घेतले तो. तर इथे डेझर्ट मी मागवले मोदक. तर गाईज आम्ही आलो होतो, प्राची थांब. तर गाईज आम्ही आलो होतो कोलिनबाईला. नॉनव्हेजचं माहिती नाही पण व्हेज नका, अजिबात टेस्ट नाही. मी व्हेज बिर्याणी मागवली होती पण अक्षरशः फोडणीचा भात तरी टेस्टी लागेल त्याच्या पुढे, एवढी मला तर नाही आवडली. नॉनव्हेज कसं होतं? बरा होता का?
मस्त होता.
मस्त होता खरंच. ठीक आहे चला, नॉनव्हेज असेल तिथे काय माहिती नाही, पण व्हेज अजिबात घेऊ नका. व्हेजसाठी जर तुम्ही प्रॉपर व्हेज खायला येणार असेल तर वेगळ्या कुठेतरी जा बाबा. माझा तर रिव्ह्यू हा आहे.
नॉनव्हेज मस्त आहे ते.
हा तिथला ॲम्बियन्स वगैरे मस्त आहे, स्टाफ पण मस्त आहे, सगळे हँडल मस्त करतात, पण टेस्ट मला व्हेजची काय आवडली नाही बिलकुल. ठीक आहे चला, एक ट्राय तर करायचं होतं, ट्राय केला आपण. चला आता पुढे जाऊया, पुढे बघूया काय होतंय काय. मी खाल्ला असता.
अरे चवत नाही त्यांच्या राणी अशाला जाऊन सुरमईला.
ये बा ये बा ये बा ये बा, फेक रिव्ह्यू देतात, फेक रिव्ह्यू. मग मी बोलते तेव्हा मला सांगतात नको नको एखाद्याचं वाईट नाही बोलावा का, म्हणून पैसे भरलेत आपण. हा आता एवढं पैसे भरले ना, आता मागणार अजिबात टेस्ट नाही, असं कसं जमणार हो? हाय तर रिअल सांगा. नाही टेस्ट नॉनव्हेजचा माहिती नाही, पण व्हेज तर मला नाही आवडली. ठीक आहे, ज्याची त्याची पसंत असते. सो गाईज आता आम्ही अगेन चाललोय बाहेर. आम्ही आलो दुपारी जेवून आणि रेस्ट केली. सगळे झोपलं होतं, सगळे झोपलं होतं. आता मी काय तयारी एवढी केलेली नाहीये, फक्त चेंज केलंय आणि आता आम्ही चाललोय कुठेतरी, कुठेतरी जाऊया जवळपास म्हटलं आल्यासारखा. सो चला तर कुठं बसलो रे आपण? हॉर्स मध्ये, हॉर्स राईडला ना? होय, काय खातोय प्राची?
आम्ही कपडे बदलून आलोय परत भिजायला, परत कपडे बदलवला. आम्ही कपडे काय जास्त हाणले नाही. आली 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 आली. आता भिजल, पॅन्ट भिजल आता याची.
Neon hums like a subtle thrill. Shadows dance on the windowsill. Concrete dreams in the glow collide. Breathe it in, let the waves decide.
इथं पप्पाला मम्मीला उचलता नाही येत, कारण की मम्मीचा वेट जाम आहे. तर आता पप्पांना उचलत. आता मम्मा बोलली असं नको, दुसरं तरी कशी या साईडला जातो.
हेच आम्ही राहिलो स्टेसाठी, पण एवढं एक नंबर आमचा डिसिजन वाटतंय की इथलं इथं अलिबागला तरी काय वस्तीला राहायचं, पण एकदम एकदम आम्हाला असं एन्जॉय करायला भेटलं, कारण आम्ही नेहमी येतो आणि लगेच जातो, घाई होते लगेच चला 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 निघा निघा निघा. पण आज मस्त दोन दोन तीन तीन टाइम आम्हाला बीचवर यायला भेटलाय, जाम भारी, मस्त एकदम रिलॅक्समध्ये. खरंच आम्ही आज दिवसभर पण रिलॅक्स केला, मस्त जेवून आलो, झोपलो आणि आता 4 वाजता, हा 4 वाजता आम्ही इकडे आलोय. आता मस्त भिजूया, मजा करूया.
आतमध्ये सोडू पाण्यात तुला?
हा.
तू बाबा झोपाची बाकी राहिली आता फक्त त्याच्यात. वरचा टप जेवला सुद्धा तुम्ही. डायरेक्ट सोड. बॉल पकड बॉल. ई ई घाबरत नाही बघ तो. शिकला पोऱ्या, शिकला हो. पाय हलवते बघा, पाय हलवते बघ. ये घाबरत नाही बघा ना.
कपडे आणलेले आहेत आम्हाला. ह्या कपड्यांवर नाही स्विम करायचं, कारण माझे सगळे वरती होतील कपडे मग पाण्यात गेल्यावर. प्राचीने पण आणलाय ना स्विमिंगचा ड्रेस. प्राची.
तर आम्ही आता परत चेंज केलाय. आम्ही चाललोय कुठे?
बाबा.
बघ तो बघ, ई पडेल पडेल बाबा. ही हा पोरगा घाबरतच नाही. तू बघ आलाय तो, जरी ओढणं नसला तरी तो बुडतोय त्याच्यात.
मला पण घ्या ना तिथं पाण्यात.
रिओ रिओ जाम डेंजर झालाय. रिओ बिंदास पाण्यात जातोय. हा मोठ्या स्विमिंग पूल मध्ये उडी टाकीलो. मला तर पाण्याची जाम भीती वाटते, पण तरी पण मी जाईन. वडू नका. मी नाही येत, मी नाही येत, मी नाही येत, माझ्यासाठी हा बरा आहे. तर गाईज, आम्ही मगाशी समुद्रावर परत गेलो होतो. प्राचीला जायचं होतं. प्राचीची जाम प्राची सरीबरी झाली पाणी बघून. आणि मग तिथून आलो आणि चेंज केला आणि स्विमिंग पूलमध्ये गेलो, तिथे पोहलो आणि मग आल्यावर आम्ही चेंज केले परत. प्राची, हे कपडे दाखवूया आपले. आम्ही दोघींनी पण मॅचिंग केले. आम्ही लेपर्ड झालो आज ना प्राची?
हा.
हा, आणि हा आमचा लावारीच बंदा हसला. केस बघ, तुला का हसवायला एवढा? कसं बेड का का बसलाय? नीट बस ना.
नाही.
नाही. आणि इकडे डॅडी झोपले प्राची बाजूला.
मी नाही झोपत.
इकडे डॅडी झोपले आपले.
मी नाही
नाही नाही, झोपले नाही. आम्ही अजून जेवणार आहोत. 8 वाजता आमचं जेवण आहे. आता आम्ही चाललोय जेवायला. आम्ही दोघी मॅचिंग केले. हा हा का आमच्यात नाही आहे. रिओ रिओ रिओ, जाऊ दे. ॲज ऑलवेज आम्ही नेहमी मॅचिंग मॅचिंग. तुला काय आला रडायला ग? हस. चला तर जेवण बघूया काय काय आहे. मंडळी, जेवण आपला रूममध्येच आलेलं आहे. तिकडे नॉनव्हेज जेवण झालंय त्यांचं जेवण, कारण छोटासा कांड झाला. आम्ही खाली गेलो होतो, पण थोडीशी छोटीशी काहीतरी भांडणं झाली ना हो, छोटीशी ना. आणि आम्ही शूट काढला नाही, कारण त्याच्यात पुढाकार मीच घेतला होता <laughs> कली करायला. ठीक आहे, तर आम्हाला आता स्पेशल जेवण आलेलं आहे. हा मेन्यूमध्ये नव्हता, पण त्यांनी आमच्यासाठी स्पेशल जेवण दिलेलं आहे. तर मी आता जेवून घेते.
तिच्या बरोबर झोपणार आहे का तू? काय रे, पोरींच्यात घुसलाय तू आज? तिच्यासोबत. ओके. हा, हो, तू झोपणार आहे. तर आता आम्ही झोपतोय. वाजले किती काय माहिती, घड्याळ तर नाही इथं. पण ठीक आहे, आम्ही झोपतोय आता.
Good morning again. आता झाली आहे सकाळ. इकडे प्राची व्ह्यू व्ह्यू बघते. हाय प्राची, गुड मॉर्निंग. तर आजचा ब्लॉग, आजचा म्हणजे कालचा ब्लॉग आपला खूप मोठा झालेला आहे, म्हणजे जवळजवळ 20 ते 25 मिनिटाचा ब्लॉग झालेला आहे. मी आता ह्याच्या पुढे काही ॲड करणार नाही, कारण तुम्ही लोक बघाल का नाही बघाल काय माहिती. तर मी नेक्स्ट ब्लॉग करणार आहे त्यासाठी नेक्स्ट सेकंड पार्ट. तर आज आम्ही चेकआउट करणार आहोत. नेक्स्ट पार्टसाठी आपल्याला आजचा ब्लॉग बघायला लागेल तुम्हाला. स्टे ट्यून आणि नेक्स्ट पार्ट नक्की बघा. आज आम्ही काय काय करतो. आज आम्ही चेकआउट करणार आहोत 10 वाजता. मग त्याच्यानंतर आम्ही कुठे कुठे जाऊ ते दाखवूच तुम्हाला. कंटिन्यू राहा.